चुकीच्या पद्धतीने व्यायाम केल्यामुळे काय होऊ शकते? चुकीच्या आसनामुळे स्नायूवर जास्त ताण येऊ शकते. गुडघे, खांदे, मनगट याला दुखापत म्हणजे जॉईंट पेन स्टार्ट होऊ शकतो. मर्यादेपेक्षा जास्त स्ट्रेचिंग केल्यामुळे किंवा चुकीची स्ट्रेचिंग केल्यामुळे किंवा कोणत्याही एक्सपर्टच्या मार्गदर्शनाशिवाय चुकीची स्ट्रेचिंग केल्यामुळे लिगामेंट्स फाटू शकतात किंवा जॉईंट पेन स्टार्ट होऊ शकतो. चुकीच्या श्वसन तंत्रामुळे, प्राणायाम चुकीचं केल्यामुळे मन शांत न होता उलट अस्वस्थता वाढू शकते. आणि हेच जर कायम ठेवलं तर नेहमीच कुठेतरी दुखणं किंवा आजारी किंवा शरीराचे अनेक दुसरे प्रॉब्लेम वाढू शकतात. योग आणि प्राणायाम करताना कोणत्या व्यक्तीला कोणता आजार आहे हे सुद्धा पाहणे, चेक करणे खूप इम्पॉर्टंट आहे. व्यायाम करताना तुमच्या शरीराच्या गरजा काय आहेत, तुम्ही कुठपर्यंत स्ट्रेचिंग करू शकता हे आधी स्वतःला ओळखा. समोरचा माणूस इतकी स्ट्रेचिंग करतोय, मग चला आपण पण असंच ट्राय करू, तर हे असं नाही. त्या माणसाने आधी योगा टीचरच्या मार्गदर्शनाखाली केलेलं असतं किंवा त्यासाठी भरपूर कष्ट केलेले असतात. बॉडी तेवढी फ्लेक्झिबल बनवण्यासाठी एक एक वर्ष टाइम दिलेला असतो. त्यामुळे स्वतःवर कोणतीही जबरदस्ती करू नका की मला एक किंवा दोन प्रॅक्टिसमध्ये मला हे आसन आलंच पाहिजे, असं अजिबात नाही. तुम्ही हळूहळू ते आसन शिका आणि हळूहळू स्वतःच्या बॉडीला स्ट्रेच करायला लागा. तुम्हालाही ते आसन हळूहळू जमायला लागेल. आणि योगासन असं नाही की तुम्ही खूप स्ट्रेचिंग करताय, खूप अंग वाकडं तिकडं करताय म्हणजे तुम्ही खूप हेल्दी आहात किंवा तुमची बॉडी तेवढी फ्लेक्सिबल आहे पण तुम्ही खूप हेल्दी आहात आणि यापेक्षा पुढे काय असूच शकत नाही, असं अजिबात नाही. योगामध्ये ठरलेल्या स्टेप्स आहेत, फायनल स्टेप आहे योगाची, कुठल्याही आसनाची एक फायनल स्टेप आहे. तिथपर्यंत तुम्ही रीच झालात की तुम्हाला योगासन आलं असं समजा. की त्याच्या पुढे अजून आलं पाहिजे, त्याच्या पुढे अजून आलं पाहिजे, त्याच्या पुढे अजून आलं पाहिजे, हा हट्ट धरणं योग्य नाही. त्याच्या पुढे तुम्ही एक दोन स्टेप जाऊ शकता, पण जास्त पण स्वतःच्या शरीराला एकदम वाकडं तिकडं करणं एवढं देखील इम्पॉर्टंट नाही. जर ते शिकायचं असेल तर तुम्ही कोणत्याही एक्सपर्टच्या माध्यमातून ते शिका. तुमची बॉडीची कॅपॅसिटी काय आहे ते ओळखा. तुम्हाला बाकीचे दुसरे कोणते आजार आहेत का हे ओळखा, ते सगळं चेक करा आणि मग तुम्हाला तिकडे जायचं असेल तर जाऊ शकता. पण कुठल्याही आसनाची एक फायनल स्टेज ठरलेली आहे, फायनल स्टेप ठरलेली आहे, तिथपर्यंत तुम्ही रीच झालात तरी तुम्हाला तेवढेच फायदे मिळणार आहेत. फक्त जर तुम्ही त्या आसनामध्ये कन्सिस्टन्सी ठेवली तर तुम्हाला त्याचे फायदे मिळतील. असं नाही की 8 दिवस केलं, महिनाभर केलं, परत ते सोडून द्या, असं अजिबात नाही. योगामध्ये हळूहळू तुम्हाला रिझल्ट मिळतात, लवकर मिळत नाही. त्याच्यामुळे रिझल्ट नाही मिळाला की सोडून द्या असं अजिबात करू नका.
आणि सुरुवातीला सोपे सोपे आसन करा, तुम्हाला थोडा कॉन्फिडन्स येईल. बऱ्याच लोकांना असं वाटतं की माझ्या शरीरामध्ये फॅट जास्त आहे, मग हे मला जमत नाही. आणि बऱ्याच वेळेस फॅट जास्त असल्यावर ना ते आसन आपल्याला बिलकुल जमत नाही किंवा लवकर दम लागतो. त्यासाठी असा आपला कॉन्फिडन्स लूज होतो. त्याच्यामुळे असं स्वतःला कमी समजू नका. हळूहळू तुम्हाला ते फॅट बर्न करून फ्लेक्झिबिलिटी वाढवून ते आसन तुम्हाला नक्की येईल. पण हळूहळू सिम्पल सिम्पल आसन कडून मग तुम्ही अवघड आसनकडे वळा.